मनसे भाजप युती चर्चा जुनीच, फक्त गणित नवीन. राज ठाकरे नाही तर त्या ठाकरेंना बीट करता येत नाही. उद्धव ठाकरेंकडे अजूनही पक्ष उभा करण्याची ताकद, ती ताकद थोपवायची असेल तर दुसरा तितकाच ताकदीचा पाहिजे. मनसे यावेळी स्ट्रॉंग राहील, कारण मनसेच्या सरसेनापतीकडे सध्या ती पॉवर आहे. भाजप राज ठाकरे जुळतंय कसं त्यावर डिपेंड आहे. राज ठाकरे भाजप सोबत जातात की नाही, नेमकं घडलंय काय? उद्धव ठाकरेंना थोपवण्यासाठी एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस काही कामाचे नाहीत. त्यासाठी दुसरा ठाकरेच पाहिजे आणि त्याच ताकदीचा पाहिजे. उद्धव ठाकरेंना जर डॅमेज करायचं असेल तर ते फक्त आणि फक्त राज ठाकरेच करू शकतात. आजही राज ठाकरेंची एखाद्या ठिकाणी सभा लागली तर त्या रात्रीसाठी तरी प्रत्येक व्यक्ती त्या सभेमध्ये आलेला राज ठाकरेंच्या बोलण्यावरती विचार करत असतो. आणि हीच गोष्ट घेरून आता भाजप मनसेसोबत गणित आणि सूत्र जुळवण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुका येऊ घातल्यानं राजकारणामध्ये उलथापालथ व्हायला सुरुवात झाली आहे. मनसेच्या काही नेत्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानं भाजप मनसे युतीची चर्चा आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे अनेकदा फडणवीसांना भेटलेत, त्यामुळे आता मनसे नेत्यांच्या भेटीत गुपित काय या चर्चेवर नेत्यांनी सदिच्छा भेट असं स्पष्टीकरण दिलंय. सध्याची परिस्थिती पाहता निवडणुकीत एकला चलोरेची भूमिका राज यांनी घ्यावी अशी चर्चा आहे. पण उद्धव ठाकरे व शरद पवार यांच्या विरोधात सर्व पक्ष एकवटल्यानं वातावरण भाजपलाच निर्माण करायचे असेल तर मनसेला पर्याय उरणार नाही अशी सुद्धा एकीकडे जो आहे ती आता कुजबूज जी आहे ती सुरू झालेली आहे. अशामध्येच आता राज ठाकरे नेमकं काय डिसिजन घेतात यावरतीच सगळं काही जे आहे ते डिपेंड आहे. दरम्यान ठाण्यातील नमो सेंट्रल पार्कचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी भाषणात ठाण्यात बांबूची लागवड करा अशी सूचना शिंदे यांनी केली. भाषणाच्या ओघात बांबू कधी कधी व कुठे कुठे लागतात असं विधान मुख्यमंत्र्यांनी करताच श्रोत्यांमध्ये हशासुद्धा पिकला होता. मुळात म्हणजे आत्ता झालंय असं की एकीकडे महायुती सरकारमधील राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवार यांच्याकडील पक्षाचे नाव व चिन्ह देण्याचा निवडणूक आयोगाचा निकाल या ताज्या घडामोडींचा संदर्भ श्रोत्यांनी मुख्यमंत्र्यांच्या विधानाशी जोडला. काही वर्षांपूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही पक्षाची भूमिका मान्य केली नाही तर शिवाजी पार्कमध्ये बरेच बांबू आहेत असं विधान त्यांनी केलेलं होतं. आणि त्यामुळेच आता राज ठाकरेंच्या बाजूने जे आहेत ते डाव लावण्याचे प्रयत्न एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तिघांकडूनही सुरू आहेत. आता या घडीला राज ठाकरे काय निर्णय घेतात हे पाहणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतंय, राज ठाकरेंनी भाजपसोबत युती केली पाहिजे का? सध्याच्या घडीला राज ठाकरेंच्या मनसेकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलला की आतापर्यंत मनसे तटस्थ राहिला, कधीही कोणासमोर शरणागती स्वीकारली नाही, कधीही कुणाचा पक्ष चोरला नाही. त्यामुळे राज राज ठाकरे यांच्याबाबत एक अभिमानाची आणि स्वाभिमानाची भावना जी आहे ती झळकते. त्यामुळे आता राज ठाकरे नेमकं काय निर्णय घेतात यावर सगळं काही डिपेंड आहे. पण तुमचं काय मत आहे, उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध राज ठाकरे मैदानात असेल तर कोणता नेता तुम्हाला पुढे दिसेल? कमेंट जरूर करा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.